तर नमस्कार मित्रांनो, आज सर्जेराव म- मतदानाची जनजागृती करणार आहे. तर दोन शब्द सर्जेराव आपले.
नमस्कार सर्जेराव. तमाम माझी बाकी आणि बाल जमान्यानो बालबंधानो, वीस तारखेला मतदान आहे.
बालबांधवांनो बालबांधवांनो
सगळ्या ऑल महाराष्ट्रामध्ये मतदान आपले पूर्णपणे शंभर टक्के मतदान व्हायला पाहिजे हे मी अपेक्षा करतो.
मतदानाची जनजागृती झाली झाली पाहिजे.
आणि मन आणि मतदानाची वन जनजागृती व्हायला पाहिजे आणि योग्य निर्णय घ्या आणि मतदान करा आणि उमेदवार हुडका,
योग्य उमेदवार निवडा. हुडका नाही आल्या त्यातून निवडा.
हा त्यातून निवडा आणि योग्य काम करील भागातनं त्यांना शंभर टक्के मतदान करा.
हं. हं. हं.
कुणाच्याही दबावाखाली राहू नका.
हं.
शंभर टक्के सगळ्या आपल्याला मत करायचं आहे, आपल्या हातात आहे. कुणाला आणायचं आहे निवडून, कुणाला आपलं हे करायचं आहे त्यांना निवडून आणा.
हं. गावाला जाऊ नका, सुट्टीला जाऊ नका, जाऊ नका, मत टाका.
हा मग कुठेही जावा, कुठेही जावा, कुठेही जावा, कुठल्याही गावात असू दे, मत टाकायलाच पाहिजे.
अरे मत टाकायला जावा म्हणालायस. हां,
हा मत टाकायला जायला पाहिजे. आणि कुठल्या गावात असतीला, कुठे लांब असतीला तर यायला पाहिजे इथं महाराष्ट्रात आणि मतदान करायलाच पाहिजे शंभर टक्के.
कामं बघा, कोण चांगला आहे बघा, कोण स्वच्छ आहे बघा.
कामं बघा महत्व आहे, कोण चांगला आहे मतदार, हा हा कोण मतदान आहे, मतदार कोण चांगला आहे, हा उमेदवार कोण चांगला आहे, कोणाचं काम चांगलं आहे,
म्हण की मतदार चांगला नाही रे, उमेदवार कोण चांगला आहे, हां कुणाच काम चांगलं आहे, कुणाला आपण मत टाकलं पाहिजे, कोण आपलं काम करू शकतोय, शिक्षणाला प्राधान्य कोण देतोय, स्वच्छतेला प्राधान्य कोण देतोय, आपल्या भागामध्ये स्वच्छता कोण राखेल, बेरोजगारांना रोजगार कोण देईल, बेरोजगारांना रोजगार कोण देईल,
हा कोणाला मत का टाकलं पाहिजे, हा काम करू शकतोय, हा शिक्षणाला प्राधान्य कोण करू शकते, स्वच्छताला प्राधान्य कोण करू शकते, आपल्या भागामध्ये कोण स्वच्छता राखते, बेरोजगारांना रोजगार कोण देईल, बेरोजगारांना रोजगार कोण देईल,
बेरोजगारांना रोजगार कोण देईल, हां आणि आपल्याला श्रीखंडपुरी कोण देईल?
बेरोजगारांना रोजगार कोण देईल, हा आपल्या श्रीखंडपुरी करून देईल.
हे श्रीखंड कुठलं काढलाय? आपल्या सगळ्या लोकांना चांगलं समजावून कोण घेईल,
हा सगळ्यांना समजून लोकांना घेईल.
मतदारांच्या उपयोगी पडेल, दवाखान्याची कामं बघल,
दवाखान्यात कामं लोकांची म्हणजे कुणाची मदतीला गरीब गरिबांना
गोरगरीब गरजूंना प पंतप्रधान योजना असतील, इकडच्या तिकडच्या योजना असतील, त्यातनं कोणाला घरं बांधून देईल,
काय योजना असतील, कोण योजना केल्या असेल त्यांना घर, आणि त्यांना कुणाला माहीत नसलं तर त्यांना दुसऱ्यांना सांगू शकताय तुम्ही, सांगू.
पाण्याची व्यवस्था. दुसऱ्याला सांगा नाही, आपण ज्याला मत टाकणार त्याला सांगायचं.
कुणाला माहिती नसलं तर नाही तर त्यांना माहिती तर नसलं तर त्यांना
जो उमेदवार निवडून देणार आपण त्याला माहीत असणार ना सगळं.
हा उमेदवारला
हां, तर ते ते करा. पाण्याची व्यवस्था बघितली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं पाणी आहे.
करा. पाण्याची महत्वाची व्यवस्था आहे. पाणी पाणी आहे तर सगळं आहे.
हां आम्ही हां पाणी आहे तर सगळं आहे.
हा जेवण आहे.
पाणी है तो जीवन है, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है.
हा मछली के जो गाणी है जी,
गा, गा, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है.
मछली के गाणी है, मछली में जी गाणी है.
हम्म जमलेलं तमाम माझ्या बाळबंधू भगिनींनो,
तमाम मला पहा बाल बननो बाकीनानो आणि बाल बालवनानो
हां मतदान करा. मतदानाची जनजागृती झालीच पाहिजे.
मतदानाची जनजागृती झालीच पाहिजे.
हा लोकांना व्यवस्थित सांगा, लोकांना समजावून सांगा.
व्यवस्थित सांगा, समजावून सांगा.
हां आपल्या आज आजारी पाजारी आहे, शेजारी पाजारी कोण असतील त्या लोकांना मतदानासाठी प्रवृत्त करा.
हां हां, प्रवृत्त करा.
प्रवृत्त.
प्रवृत्त करा.
प्रवृत्त.
प्रोक्त करा.
हां, आपल्याला श्वासोच्छ श्वास घेता आला पाहिजे.
हां, स्वच्छ मनाने, स्वच्छ मनाने आपल्याला वाईट वाटू नये. मी ह्याला स्वच्छ श्वास घ्यायला पाहिजे, यायला पाहिजे बघा.
श्वासोच्छ श्वास घेता आला पाहिजे. हां, तर अशा पद्धतीनं तुम्ही व्यवस्थित मतदान करा. मतदानाची जनजागृती झाली पाहिजे. देशातल्या प्रत्येक माणसानं आपला मताचा अधिकार जो आहे तो आपल्याला मिळाला अधिकार तो आपण बजावला पाहिजे. आपल्याला योग्य उमेदवार निवडला पाहिजे. नाहीतर बऱ्याच लोक सुट्टीला जातात, जाऊ नका. सर्जेराव सुट्टी नाही वीस तारखेला, मत टाकायचं आणि तू यायचं दुकानला परत.
नाही, सकाळी टाकून येणार.
हां, आठला जायचं, मत टाकायचं आणि आपण इकडे दुकानाकडे यायचं.
आपलं काय नाही, मग इथंच आहे, मस्त कसं आहे.
धंदा महत्त्वाचा. हां, तेच की तिथं टाकून लगेच तिकडे यायचं रे आपण.
होय, झालं आपलं ड्युटी चालू.
संपला विषय. दहाला ड्युटी चालू, विषय क्लोज.
संपलं, संपला लो.
हां, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज सर्जेराव मतदानाची जनजागृती करणार आहेत आणि सर्जेराव आपले दोन मोलाचे शब्द.
नमस्कार तमल्याला जमाम बघितल्यानो आणि बालकांनो, वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि जागृती मतदान हे सगळ्यांना व्हायलाच पाहिजे. योग्य जनजागृती आणि योग्य मतदान म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधनं मतदान हे सगळ्यांच्या मनापासून व्हायला पाहिजे.
जनजागृती हम्म.
आणि आपल्याला मत कुणाला मनासारखं वाटतंय, बाबा ह्यो माझा मत मला योग करायचंच आहे आणि माझा योग्य माणूस आहे ह्यो, ह्याला मत करा शंभर टक्के.
हम्म. हम्म.
ह्यो आपल्या भागात काम करणार आणि योग्य काम करणार आणि योग्य सगळ्यांना तमाम बनी बघण्यानो आणि बांधून्यानो बालबांधवांनो मतदानाची दोन जागृती.
हम्म. बालबांधवांनो बालबांधवांनो हां, मतदानाची जनजागृती. हम्म.
नमस्कार, सर्जेराव पवार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.